भारत एकेकाळी जहाज बांधणी आणि जहाज उभारणीचं मोठं केंद्र होतं. भारताचा ते पुनर्वैभव परत मिळवत या क्षेत्राला भारताला नव्यानं गुंतवणुकीचं केंद्र बनवण्यासाठी सरकार प्राधान्य देत आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. मुंबईत आयोजित भारतीय सागरी उद्योग सप्ताह दोन हजार पंचवीस या जागतिक परिषदेत ते आज बोलत होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी अरबी समुद्रात आपलं आरमार तर स्थापन केलंच, शिवाय या सागरी मार्गाला व्यापारी मार्ग म्हणूनही महत्त्व मिळवून दिलं. समुद्र केवळ देशाची सीमा नाही तर संधीची दारं उघडणारा असतो, हा छत्रपतींचा विचार घेऊनच आम्ही पुढं जात आहोत, असं पंतप्रधान म्हणाले. महाराष्ट्रातलं वाढवण बंदर याच विचाराचं मूर्त स्वरूप ठरेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
छत्रपति शिवाजी महाराज ने न केवल समुद्री सुरक्षा की नींव रखी, बल्कि अरब सागर के ट्रेड रूट पर भारतीय सामर्थ्य का परचम भी फहराया था. उनके विजन ने हमें दिखाया है कि समुद्र केवल सीमाएं नहीं, अवसरों के द्वार भी होते हैं. आज भारत उसी सोच के साथ आगे बढ़ रहा है. साथियों, भारत आज ग्लोबल स्तर पर सप्लाई चेन रेजिलियंस को मजबूती देना चाहता है. हम वर्ल्ड क्लास मेगा पोर्ट्स के निर्माण में जुटे हैं. यहां महाराष्ट्र के वाढवण में ही छिहत्तर हज़ार करोड़ रुपए की लागत से नया पोर्ट बनाया जा रहा है. हम अपने मेजर पोर्ट्स की कैपेसिटी को चार गुना बढ़ाने के लिए काम कर रहे हैं.
बंदरं आणि जहाज बांधणी क्षेत्रात भारतानं शंभर टक्के थेट परदेशी गुंतवणुकीला मंजुरी दिली आहे, असं सांगत त्यांनी गुंतवणूकदारांना या क्षेत्रात गुंतवणूक करण्याचं आवाहन केलं. आजच्या अस्थिर जगात भारताची स्थिर लोकशाही दीपस्तंभासारखी भूमिका निभावत आहे, असं पंतप्रधान म्हणाले.
हम आपके आइडियाज, इनोवेशंस और इन्वेस्टमेंट का स्वागत करते हैं. आप भी जानते हैं, भारत में पोर्ट्स और शिपिंग में हंड्रेड परसेंट एफ डी आई की अनुमति है.
अभी पब्लिक प्राइवेट पार्टनरशिप तेजी से बढ़ रही है. Make in India, make for the world, इस विजन के तहत इंसेंटिव्स भी दिए जा रहे हैं. हम स्टेट्स को भी प्रोत्साहित कर रहे हैं कि वे इन्वेस्टमेंट को आकर्षित करें. इसलिए आप सभी अलग-अलग देशों के इन्वेस्टर्स के लिए भी भारत के शिपिंग सेक्टर में काम करने का, अपना विस्तार करने का यही समय है, सही समय है. भारत ऐसे लाइट हाउस की भूमिका को बहुत मजबूती से निभा सकता है.
दोन हजार पंचवीस हे वर्ष भारताच्या मेरीटाईम क्षेत्रासाठी अत्यंत महत्त्वाचं ठरलं आहे, असं त्यांनी सांगितलं. याच वर्षात खोल पाण्यातलं विझिंजम बंदर सुरू झालं. या वर्षात भारतानं मालवाहतुकीचाही विक्रम केला. तसंच पहिलं स्वदेशी हायड्रो बंदर कांडला इथं याच वर्षात विकसित झालं, असंही त्यांनी सांगितलं. जे एन पी ए इथं कंटेनर टर्मिनलचा दुसरा टप्पा सिंगापूरच्या सहकार्यानं याच वर्षात सुरू झाल्यानं या टर्मिनलची मालवाहतूक क्षमता दुप्पट झाली, असंही त्यांनी सांगितलं. याच वर्षात जहाज बांधणी आणि बंदर क्षेत्रातले जुने कायदे रद्द करून आम्ही आधुनिक कायदे लागू केले, असं ते म्हणाले. या कायद्यांमुळे गुंतवणूकदारांचा विश्वास वाढेल, असं ते म्हणाले. देशांतर्गत मालवाहतुकीत सातशे टक्क्यांची वाढ झाली, असंही त्यांनी सांगितलं. आज जगभरातल्या कोणत्याही जहाजावर भारतीय खलाशी तुम्हाला भेटतील, असं सांगत तीन लाखांपेक्षा अधिक खलाशांसह भारत या क्षेत्रात तिसऱ्या स्थानी आहे, असं पंतप्रधान म्हणाले. ही परिषद आज एक जागतिक कार्यक्रम झाली आहे. पंच्याऐंशी देशांचे प्रतिनिधी आणि सागरी उद्योग क्षेत्रातले सर्व धुरीण या ठिकाणी उपस्थित आहेत. कोट्यवधी रुपयांचे सामंजस्य करार इथं झाले आहेत. यातून भारताच्या सागरी सामर्थ्यावरचा जगाचा विश्वास अधिक दृढ झाला असल्याचं अधोरेखित होतं, असं पंतप्रधान म्हणाले.
सभी के विजन से इस समिट की सिनर्जी और एनर्जी दोनों बढ़ा दी है. साथियों, अभी यहां शिपिंग सेक्टर से जुड़े कई प्रोजेक्ट्स का शुभारंभ हुआ है. शिपिंग सेक्टर में हुए लाखों करोड़ रुपए के एमओयू भी जारी हुए हैं. ये दिखाता है कि भारत के मैरीटाइम सामर्थ्य पर दुनिया का कितना विश्वास है. इस आयोजन में आपकी उपस्थिति हमारे कॉमन कमिटमेंट का प्रतीक है.
हरित आणि शाश्वत असा या सागरी उद्योगाच्या दिशेनं भारताचा प्रवास सुरू असल्याचं पंतप्रधान म्हणाले. त्याआधी पंतप्रधानांनी मेरीटाईम प्रदर्शनाचं अवलोकनही केलं.